सातारा जिल्ह्यात गेल्या 3 महिन्यापासून पावसाचा जोर आहे तो सर्वात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. मोठी उच्चांकी आहे ती सातारा जिल्ह्यात पावसाने केली. सध्या स्थितीला जे संपूर्ण जो पाऊस पडला आहे त्याच्या पार्श्वभूमीवर पाहायला गेलं तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये संपूर्ण जी सातारा जिल्ह्यातील धरणं आहेत ती पूर्ण क्षमतेनं भरलेले एकूणच पाहायला मिळत आहेत. आपण सध्या आहोत कण्हेर धरण परिसरामध्ये. आपण पाहू शकतो या ठिकाणी कण्हेर धरणाचं पाणलोट क्षेत्र आहे ते संपूर्ण भरलेलं एकूणच पाहायला मिळते. 100% जी धरणं आहेत ती सातारा जिल्ह्यातील भरलेली आहेत. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळख असणारं कोयना जे धरण आहे हे धरण देखील 105 TMC क्षमतेचं धरण आहे. हे धरण देखील भरलेलं आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील विंग धरण असेल, उरमोडी धरण असेल, कण्हेर धरण असेल, धोम बलकवडी धरण असेल, ही संपूर्ण जी धरणं आहेत ती 100% भरल्यामुळे सातारा जिल्ह्यातील शेतकरी तो जो आहे तो आनंदित झालेला आहे आणि संपूर्ण वर्षभराची पाण्याची चिंता आहे ती एकूणच सातारा जिल्ह्याची मिटलेली आपल्याला पाहायला मिळते. ओंकार सोनाले, NavaRashtra, Satara.